नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती महिला आघाडी सिंधुदुर्ग यांच्या अनुषंगाने सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने बालिका दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले. खरोखरच आजच्या पिढीतील मुलींना सावित्रीबाईंच्या कार्याची ओळख या कार्यक्रमाच्या अनुषंगाने होण्यास मदत होणार आहे. आजच्या आमच्या मुलींना अशा कार्यक्रमाचे आयोजन करून प्रेरित करण्याचा आमच्या सिंधुदुर्गातील महिलांचा हा स्तुत्य असा उपक्रम आहे. खरोखरच या उपक्रमामुळे सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची महती आणि प्रचिती होण्यास प्रेरणा मिळणार आहे. या संपूर्ण जिल्हांतर्गत उपक्रमास मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा वैभववाडी महिला सेल अध्यक्षा सौ दिव्या भोसले मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आली माहेरची पाहुणी. आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात लाल्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी. चमचम करते मोत्याची बुगडी. गौरमध्ये गौर गुलाबी गौर, वेड साऱ्यांना लावी ग. रवीना, मनीषा, जुही, उर्मिला, माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चल ग खेळूया फुगडी. चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर, चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग, करील छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग, खेळायला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग.
फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गबर आली, सोन पावली आली. माहेर कसलं, सासर कसलं, जुना जमाना गेला. आमच्या गौरीनं स्त्रीमुक्तीचा कागद हा केला. अशी पाहू नको, पाहू नको ग, अशी पाहू नको, पाहू नको ग. नखरा दावू नको, दावू नको ग, नखरा दावू नको, दावू नको ग. माझं माहेर मोलाचं, माझं माहेर मोलाचं, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या दाराचं. गौर सासरला आली, गौर सासरला आली, संस्काराच्या उजेडानं कशी उजळून गेली. गौर सासरला आली. आरती देवीला उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गबर आली, सोन पावली आली. झिम्मा गा, झिम्मा गा. चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा. चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. ही झांजर बोले झम्मा झम्मा, हा ढोल वाजतो ढम्मा. चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा. चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळ झिम्मा झिम्मा झिम्मा. झिम्मा खेळूया तालात, झिम्मा खेळूया तालात. भावजय देते टाळी ग, नणंद हसतीय गालात. आली गबर आली, सोन पावली आली. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपही नाचवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग. सुपाच माझ्या वरखा हुमान, जसा गणाचा दिसतोय कान. अग चांगलं चांगलं राखून ठेवा, भंगार बाहेर उडवा ग. उजवा डावा हात हलू दे सुपाही नाचवा ग. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं, देस घालवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा, पोरी पिंगा, पोरी पिंगा, पोरी पिंगा. नाच ग घुमा. कशी मी नाचू? नाच ग घुमा. कशी मी नाचू? या गावचा, त्या गावचा, शिंपी नाही याला, चोळी नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा. कशी मी नाचू? नाच ग घुमा. या गावचा, त्या गावचा, सोनार नाही आला, बुगडी नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा. कशी मी नाचू? नाच ग घुमा. या गावचा, त्या गावचा, कासार नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा. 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 कशी मी नाचू? नाच ग घुमा.
मस्त मस्त.